मित्रांनो, माझ्या यूट्यूबवर आलेल्या सगळ्या मित्रांना मी मनापासून मी स्वागत करतोय. आणि मित्रांनो, मी आज आलेला आहे शेतामध्ये आलेला आहे आणि आज तुम्हाला मी म्हणजे उडीदात कोळपं कशा प्रकारे मारतात बैलाने आज तुम्हाला हा व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत नक्कीच बघा आणि जर तुम्ही नवीन असला तर माझा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मित्रांनो, हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघत राहा. तर मित्रांनो, तुम्हाला म्हणजे आज उडदामध्ये म्हणजे कोळपं कशा प्रकारे मारतात काय आणि आणि म्हणजे बैलाशिवाय कोळपं म्हणजे बैल म्हणजे बैलाला झोपून कोळपं कसं मारतात आज तुम्हाला हा व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो, म्हणजे बैलासोबत 3 कोळपं झोपलेलं आहे आणि तसं तर 4 पण झोपतात आणि 5 पण झोपतात. तर त्याचं नियम म्हणलं तर एक 3 कोळपानी म्हणजे इडी म्हणजे कोळपं झोपलेले जातात उडदात आणि तुम्हाला दाखवतो म्हणजे कशा प्रकारे मारतात कोळपं आणि काय. तर चला मित्रांनो, तर मित्रांनो तुम्ही बघू शकता म्हणजे हे सगळं उडीद आहे आणि उडदामध्ये म्हणजे कोळपं चालू आहे आता सध्याला शेतामध्ये. तर मित्रांनो, मी आलेला आहे आणि तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून मी इकडं म्हणजे शेतामध्ये आलेलं आहे. आणि मित्रांनो, तुम्ही बघू शकता म्हणजे शेतामध्ये म्हणजे बैलांनी कोळपं कशा प्रकारे मारतात तुम्ही बघू शकता. आणि असं तर 4 पण कोळपं चालते त्याच्यावर, पण माणसं नाही म्हणून 3 कोळपं झोपलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता म्हणजे बैलावर कोळपं कशा प्रकारे मारतात.
हा डबा लेना है सब. काय गो? कोणी?
ते थांब थांब.
हा.
गाडीत आहे.
देर छे रा.
रोड बसी.
नंबर छे का बाबा रा?
हे आंधा दिवशी हातून डब्बा पाण्याचा इकडे जेवाय पट मग.
हा.
और भाड़े की नहीं ला रहा।
अरे.
तर मित्रांनो, आता सध्याला म्हणजे बैल सोडलेला आहे, कारण की आता वाजलेला आहे 2 वाजलेला आहे आणि जेवण करायचा टाईम झालेला आहे. तुम्ही बघू शकता म्हणजे कोळपं कशा प्रकारे नसतात बघू शकता म्हणजे ह्याच्यात बैलांनी कसं मारलेले जातात हे बघा. म्हणजे म्हणजे हे 3 कोळपं आहे आणि ह्याच्यामध्ये अजून एकदा पण ॲडजस्ट होऊ शकते, म्हणजे 5 पण ॲडजस्ट होऊ शकतो. बघा कशा प्रकारनं म्हणजे ॲडजस्ट केलेलं आहे. म्हणजे शेतकऱ्याचं ब्रँड बघा म्हणजे कशा प्रकारनं म्हणजे हत्यार म्हणजे शेतामध्ये चालवण्यासाठी कशा प्रकारने केलेलं आहे.
आणि मित्रांनो आज वातावरण पण खूप चांगलं आहे आणि पावसाचं वातावरण आहे. हे बघा म्हणजे ह्याच्या खाली फास असते, म्हणजे ह्याच्याने सगळं गवत कातरत कातरत जाते. आणि मित्रांनो म्हणजे जर फास एकदम चांगल्या प्रकारे असलं तर चांगल्या प्रकारनं गवत असं कातरत कातरत जाते. आणि मित्रांनो तुम्ही बघू शकता म्हणजे किती चांगल्या प्रकारनं केलेलं आहे. आणि अजून एक म्हणजे आता एक माणूस आले, आता म्हणजे 4 कोळपं आता ह्याच्यामध्ये अजून एक ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये 5 नाही तर 6 ॲडजस्ट होते. म्हणजे अजून एक म्हणजे आता एक माणूस आले म्हणून 4 ॲडजस्ट करून म्हणजे मारायचं. म्हणजे चार कोळपाने मारलं तर लवकर होईल आपलं रान आणि लवकर निघेल. म्हणजे आज म्हणजे पावसाचं पण वातावरण खूप आहे. आणि बघू शकता म्हणजे बैल बघा, म्हणजे सकाळपासून झोपलेले बैल आत्ता सोडलेलं आहे आणि आता वाजलेलं आहे 2 वाजलेलं आहे. आणि आता सध्याला जेवणाचा टाईम आहे. तर माझा भाऊ गेलेला आहे जेवण करायला, तर बैल सोडून. आणि मित्रांनो तुम्हाला आज दाखवण्यासाठी हा व्हिडिओ मी केलेला आहे, म्हणजे शेतामध्ये कोळपं कशा प्रकारे मारतात उडदामध्ये. तर मित्रांनो तुम्ही बघितलेलं आहे म्हणजे शेतामध्ये कोळपं कशा प्रकारे मारतात उडदामध्ये. तर मित्रांनो म्हणजे खास मी तुमच्यासाठी म्हणजे उडदात कोळपं कशा प्रकारे मारतात खास तुमच्यासाठी मी हा इथंपर्यंत आलेला आहे. आणि मित्रांनो तुम्ही बघू शकता म्हणजे किती चांगल्या प्रकारे जर तुम्ही बघितलं तर असेल तुम्ही. आणि मित्रांनो आणि बघा म्हणजे आज खूप चांगलं वातावरण आहे आणि तुम्हाला आज म्हणजे पावसाचं पण वातावरण आहे. आता सध्याला पाऊस पण पडत आहे. आणि मित्रांनो तुम्ही बघू शकता म्हणजे आता सध्याला बैल पण सोडलेला आहे मोकळं खायला आणि ते वगैरे तिकडे जेवण करायला गेलेलं आहे. आणि कोळपत म्हणजे तुम्ही बघितलेला रान म्हणजे कोळपं कशा प्रकारे असतात काय तुम्ही बघितलेलं आहे आणि उडदामध्ये कशा प्रकारे चालते काय तुम्हाला सगळं आज हा व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. तर मित्रांनो जर तुम्हाला खरंच हा व्हिडिओ आवडला असेल तर मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि जर तुम्ही नवीन असला तर मित्रांनो माझा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चला मित्रांनो असंच माझ्यावर प्रेम करत राहा. बाय.